टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. साहेब, तुम्हाला कालपासून मी तीन चार टाईम कॉल केला, फोन केला, तुम्ही उचलला नाही साहेब.
बरं बरं, काय विषय बोला की.
हे घरातलं मॅटर आहे.
बरं बरं, काय नाव आपलं?
मी सय्यदनगरमध्ये चौदा नंबर गल्लीमध्ये राहतो मी.
बर बर.
पठाण आहे माझं नाव.
पितोय पितो तो, त्याचं काय ऐकू नका.
माझा प्रॉब्लेम आहे.
बाजूला कोण लेडीज चिरकते, पेतोय पेतोय, त्याचं काय ऐकू नका म्हणताय.
हां,
हा हा, तो पितो, मला पण सतवतो आणि पिऊन खाणं उद्वास करतो, धंदा पाणी करत नाही, पिता करता करता पळतो.
बर बर बर, हां.
मी त्यांची बायको बोलती.
बर बर बर.
चौतीस वर्ष झाले लग्नाला.
मी करमाळ्याचा आहे साहेब. मी बारामतीमध्ये माझं साठवनगरमध्ये घर आहे.
हा, त्याचं काय ऐकू नका.
हॅलो
बोला बोला बोला.
धंदा ऐकूच नका.
हॅलो साहेब,
हां बोला.
मी करमाळ्याचा प्रॉब्लेम राहण्या करमाळ्यातला आहे मी.
बर
अहमद बँडवाले ही माझे भावकी माझी.
बर
तर मला त्रास आहे ह्यांनी. तर मी प्रॉब्लेम सोडायसाठी तो मला चार पाच टाईम मी फोन केला तर तुम्ही उचलला नाही साहेब.
बर
हो, ऐकू नका भाऊ.
बर बर, बोला बोला नॉनस्टॉप. काय विषय? तुमचं नाव, पूर्ण नाव काय?
हो का?
वय
माझे साहेब पैसे पाणी सगळे घेऊन येणे, ही पैसा पाणी घेते सगळं माझं, ही मला मेहुण्याला ह्याला सांगते मारायला मला.
तुमचं पैसा पाणी काय काम करता तुम्ही?
ते हडपसरमध्ये दुकान आहे धंदा माझे. व्हॉट्सअपवर बघ,
साठ वय साहेब, साठ वय माझा.
व्हॉट्सअपवर बघा ना साहेब माझं दुकान बिकान बिकान
बर बर, कशा कशाचं दुकान आहे?
हडपसरमध्ये मंत्री मार्केटपाशी माझ्या दुकानचं हे प्रॉब्लेम बघा ना साहेब तुम्ही. दुकान बिकान माझं आहे,
कशाचं दुकान आहे?
अगरबत्ती ही सीजन बाय सीजन.
बर बर, हां.
तर मला हे यांनी टोर्चर करायला लागलेत मला.
बर.
तर मी काय करू साहेब तुमचे? बोला ना. मी बारामतीचा आहे, मी माझं गाव करमाळा आहे साहेब.
हॅलो,
हां बोला ना. हां बोला ना साहेब.
तूच पोचला काय?
हॅलो.
बोला हो दादा, ऐकतोय, बोला मी.
तर ह्यातमधलं मेट्रो कसं सॉल्व होईल ब दादा?
हां,
त्याला म्हणून मला फोन द्या, मी सांगते तुम्हाला काय. आता माझं वय साठ आहे.
बर बर हां.
साठ वय आहे त्याचा. ते मी मला घर बारामतीत दिलेलं झोपडं होतं. मी कमवून धंदा पाणी करून तिथं पण घर घेतलं.
साहेब मी कमावलं नाही का पन्नास वर्ष काही मी?
ते त्याच्या भावाला, भावाच्या पोराला पण सांगा.
बरं का साहेब, माझी इतकी दाढी पिकलेली, मी चुली
बर
ये पहिल्यापासून पितो खातो आणि माझं तोंड दाबतो.
चुलीमध्ये मुंडी घालून चुलीमध्ये मुंडी घातली का मी पांढरं केले.
काय काय ऐकू नका. मा माझा नंबर घ्या तुम्ही, मी तुम्हाला फोन करते, मला फोन करा.
बर.
आता पितो खातो, मला मारतो, त्याच्या भावाच्या पोराला तेच सांगितलं. आता मी कशाला खोटं बोलू?
इथे खोटंही बोलती ना ही जावईला जो जो पेतो ना पिंपरी चिंचवडमध्ये त्यांना दोन दोन तीन तीन लाख रुपये देते ही.
मी कमवते त्याला, हे नाही कमवत. त्याच्या भावाच्या पोराला आताच फोन येऊन गेला.
मी पन्नास वर्ष मी साहेब मी घालवले हडपसरमध्ये.
हा पन्नास वर्ष घालवले मूत पिऊन.
हा माझं काय चुलीमध्ये मु मु मुंडकं घाल.
दोन दोन पुरी तुला बायकाला घरादारा बांधले मी.
भांडणं करू नका, भांडणं करू नका, असं करू नका.
हो, एकशे बा एकशे बाराला पण मी फोन केला.
हा बोला ना साहेब.
भांडणं करू नका.
हो तुम्ही तुम्ही बोलता ते साहेब मी तु तुमचं मान्य करतो मी.
तो पितो पळतो, धंदा पाणी देत नाही.
बोला ना.
हा मूत पिऊन रडतो.
दारू प्यायचं नाही ना, दारू प्यायचं नाही.
हां
हा पितो. तुम्ही माझा नंबर घ्या तुम्ही
साहेब, मला शेजाऱ्याने आमच्या शेजाऱ्यांनी मला करणी धरणी केलेली साहेब
आणि मला फोन करा.
बर
चॅटिंगमध्ये मला चेड्याचा आजार घातलेला आहे साहेब.
बर.
तो जो शाहीद आहे ना ती हडपसरमधला, त्यांनी मला करणी केलेली साहेब.
हम्म.
हिजाड्यापाशी जाऊन ते ड आपले कोंडवामध्ये जाऊन ते हिजाड्यापाशी मला करणी केलेली साहेब.
बर.
बोला ना तुम्ही, काय करू मी?
तुम्हाला माहिती आहे करणे केले त्याने? हम्म.
हां बोला ना.
तुम्हाला करणी केलेलं माहिती आहे का मला तुम्हाला?
आता आम्ही ती गलसर बीस घालून तांबे फिरवलं ना तर निघलं ती. हे दोघाचं नवरा बायकोचं नाव आहे शाहीद आणि त्याची ती बायको.
बर.
मी काय करू साहेब, बोला ना तुम्ही.
काय करू नका, भांडणं तांडणं करू नका, एवढंच म्हणणं आहे माझं.
नाही भांडणं नाही साहेब, भांडणाचं सवाल येत नाही मला. का असं मी इतका मोठा व्यापारी साहेब, मी बॉम्बेवर दिल्लीहून माल आणतो साहेब, मला का असं केलं ह्यांनी?
मग तुम्ही कामधंदा करताय, मग तुमची बायको कसं काय म्हणते कामधंदा करत नाही म्हणून?
असं तो तुम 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 ते त्यांचंच ऐकणार का तुम्ही?
असं का म्हणाले? खोटं का बोलायले ते?
हां ऐका, विचार करा.
खोटं का बोलायले मग ते?
मी बारामतीतलं घर ऐकलं सतवाईनगरमधलं
बर. कितीला विकलो?
अडीच लाखाला. तर माझ्या पूर्वीला सासला जागा नव्हती, ती मी राशनमध्ये जागा देऊन त्याला ते घरदार माझं वाटोळं करून मी तिला घर बांधून दिलं.
हम्म.
ती आता बायको ऐकूनच बोलणार ना.
हम्म. हम्म
बोला ना. माझी एक पोरगी घोलपनगरमध्ये,
तुम्हाला मुलं किती आहेत?
दोन पोरी मला.
दोन पोरी. पोरं नाहीत का?
नाही ना साहेब.
हं.
हां, माझं वय आता पन्नास साठ पंचावन्नमध्ये गेले साहेब.
पोरं नाहीत का? हं.
मला ह्यांनी टोचर करायला लागली. मेहुण्यांना दोन दोन तीन तीन लाख रुपये, जावायला पाच पाच लाख रुपये देते.
हं.
ते त्यांच्याकडूनच बोलणार ना, ती माझ्याकडून कोण बोलणार आहे साहेब?
हं. बर.
बोला ना तुम्ही.
हं.
ते ते सईदनगरमध्ये आपला ते पठाण आहे ना, ते काय तेच नाव त्याचं, ती काय दादांना बी भेटलो तुम्ही जाऊन.
बर हां.
तर आजी दादा म्हणले तुझं काय प्रॉब्लेम आहे ती मिटव की तू तू बायकोला, बायको तुझी हे करती बोले सगळीकडे चर्चा करते तुझी. दादांना बी भेटलं मी काटेवाडीला जाऊन.
हं, हं.
बोला ना साहेब, तुम्ही मला तुम्ही सहारा देणार आहे का नाही
सारा काय द्यायचं मला सांगा ना, ते सारा तेच कळत नाही तुम्हाला. सारा द्यायचं काय, कुठलं सारा द्यायचं तुम्हाला?
साहेब? मी पैसे मी कमावले, मी दुकानावर दो माझं व्हॉट्सअपवर बघा ना साहेब, माझ्या दुकानं बिकानं
माझा धंदा चालू आहे का बंद आहे?
चालू आहे ना. आता मार्गेश्वरचा मग मुकुट आणल्यात मी चार गुरुवारचं, तीस हजाराचा माल आणलाय मी साहेब.
बर बर.
माझ्या तू मुकुट ही व्हॉट्सअपवर बघा ना साहेब, माझ्या दुकानं बिकानं.
हो बघतो बघतो म्हणे मी. मी काय म्हणतोय आता तुम्हाला काय मदत पाहिजे?
मला मदत पाहिजे. ही हिने ना तर भावायला याला जावायला सगळ्यांना पैसे देऊन देऊन मला ना खच्ची केलाय मला साहेब
हं. कोणी?
बायकोनी.
जावयाला पैसे देऊन खच्ची केलीत?
हां,
बर हां.
तर आता उद्या बुलढाणा बुलढाणा जातो मी दर्ग्याला, तर सहा लाख रुपये ती गाडी केलेली आहे मी येणं जाणं. तो ते दर्ग्याला जाऊन येतो. माझी काय करणी धरणी असं ना ते निघन तिथे साहेब. मी शनिवारी पौर्णिमा आहे ना तिथं,
हं, हं.
तर तुम्ही जाऊन येतो. तर फक्त तुम्ही मला सहारा द्या साहेब.
हं. हं, हं.
बोला ना साहेब.
हं, हं.
मी बारामतीचा प्रॉब्लेम आहे. मी करमाळ्यामध्ये मी माझं गाव आहे माझं करमाळे. बहात्तर साली दुष्काळपदी बारामतीमध्ये आलता माझा बाप. काय
हं, हं.
तर जागा बिगा सगळी माझी करमाळ्यामध्ये.
हं, हं.
तो मा माझं लय एवढं सॉल सॉल आहे.
हं, हं. माझ्या दोन्ही मुली पण बोलत नाही तुम्हाला का?
दोन्ही मुलींना ती ऐकूनच बोलणार साहेब,
बर.
ऐकूनच बोलतात ना. माझं मी वाटोळं केलं बारामतीचं घरदार ऐकून, तू तुमचं चांगलं केलं आणि मा माझ्यावर काय अशा ही परिस्थिती आली?
तुम्ही दारू पेलात का नाही आता?
हां
आता तुम्ही दारू पेलात का नाही?
हां
दारू पेलात का नाही म्हणलो आता?
हां
पेलाय का?
हां.
पिऊ नका ना दारू मग.
साहेब पंधरा वर्ष मी हात लावलेला नाही. मला राग येत होता लोकांना समोर नाही येतो माणूस, राग येत होतो मला.
हं.
हा, पंधरा वर्ष मी मी हात लावून नाही, मी हजला जाऊन आलो साहेब.
बर, हजला जाऊन आला का?
हा, दोन हजार सतरामध्ये मी हजला जाऊन आलो साहेब मी.
हं, हं.
तर मला शेजाऱ्यांनी करणी धरणी केली, तर माझं व आता आता कोण बघणार साहेब? तुम्ही बोला ना, तुम्ही तुमच्याशिवाय सहारा आहे का मला कोण?
हं, हं. हं, हं. बरं.
बोला ना की आता तुम्ही काय करणार माझे ही बोला इशू साहेब.
मग काय करू द्या, काय मदत करू द्या सांगा.
माझी मदत एवढी करा, श्री बायकोला सांभाळा सांभाळा ही बोला तेवढी बात गोष्ट.
हं.
आता नाही करणार मी. उद्या बुलढाणा जाणार आहे दर्ग्याला, शालानी बाबाला, सोमवारी पौर्णिमा आहे.
हं. शालिनी, शैलानी बाबा, शैलानी.
हा, सैलानी बाबा. तर औरंगाबादच्या पुढे मी सैलानी बाबा जाणार आहे मी दर्ग्याला.
हं, हं.
माझं एवढंच प्रॉब्लेम करा फक्त. काय तुला बो बोलू नको मला, भाड खाऊ, कसले कसले शब्द बोलते साहेब. तुम्हाला बोलायचं मला हे होतं, बोला ना. हरामखोर भाडकाव बोलती मला, बोला ना साहेब.
बर. बर.
मला इतके घाणघाण वस्तू बोलती ती.
हं.
ह्यांचं चौदा नंबर दिल्लीमध्ये ह्यांचं ते पठाण आहे ना, ती पठाण,
हं, हं.
ते काय अकबर का पठाण, ते कोण आहे ना ती बादशाह,
हं, हं.
त्यालाही बोललो होतो मी. ती म्हणला तेरे औरत का मुंह अच्छा नाही ना.
हं, हं. ठीक आहे, मी येतो बघू पुण्याला आल्यानंतर तुमच्या तुमच्याकडे येईन, काय ते विषय बघेल.
तर आता तुम्ही सॉल्व करा साहेब मला.
ठीक आहे.
हां.
ठीक आहे, ओके.